मित्रांनो, कधी कधी काही घटना इतक्या विचित्र असतात की आपण विचारात पडतो, हे खरंच घडतंय का? आज आपण बोलणार आहोत अशाच एका घटनेविषयी जिथं लोकशाहीचं मन वाचायला लावणारं प्रकरण समोर आलंय. राहुल गांधी, काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते, जेव्हा देशाच्या लोकशाहीवरती शंका घेतात तेव्हा तो विषय साधा नसतो, तेव्हा काहीतरी खोल घडलं असतं. आणि हे घडलंय हरियाणाच्या निवडणुकीत. होय, तिथंच जिथं एका ब्राझिलियन मॉडेलनं बावीस वेळा मतदान केल्याचा आरोप राहुल गांधींनी केलाय. पत्रकार परिषद सुरू झाली. सगळ्या कॅमेऱ्यांच्या लाईट्स राहुल गांधींकडे वळाल्या आणि राहुल गांधी बोलू लागले, मी जबाबदारीनं सांगतोय, हरियाणामध्ये मतदान चोरी झाली. सगळे पत्रकार एकदम थांबले. सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न, मतदान चोरी म्हणजे नेमकं काय झालं? राहुल गांधी पुढे म्हणाले, फक्त हरियाणा नाही, मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र सगळ्या ठिकाणी संशय आहे. पण आम्ही हरियाणाची निवड केली कारण तिथं पुरावे आमच्याकडे आहेत. आणि मग राहुल गांधींनी जे दाखवलं ते पाहून खोलीत शांतता पसरली. एका फोटो स्क्रीनवरती झळकला एका तरुणीचा फोटो. राहुल गांधी म्हणाले, ही आहे ती महिला जिनं बावीस वेळा मतदान केले. सगळे पत्रकार आश्चर्यचकित झाले. एकाच महिलेचं नाव, पण ओळख बदललेली. कधी सरस्वती, कधी लक्ष्मी, कधी विमला, पण चेहरा तोच. राहुल गांधी म्हणाले, या महिलेचं खरं नाव आहे ब्राझीलची मॉडेल, पण हरियाणात हिनं बनावट ओळखपत्र वापरून बावीस वेळा मतदान केले. मित्रांनो, कल्पना करा, एका लोकशाही देशात मतदान म्हणजे सर्वात पवित्र गोष्ट. लोकशाहीचं मंदिर म्हणावं तिथं जर हे बनावट भक्त घुसले तर ही निवडणूक नाही, हा जनतेवरचा विश्वासघात आहे. राहुल गांधी म्हणाले, या महिलेच्या नावावर दोन मतदान केंद्रांमध्ये दोनशे पेक्षा जास्त बनावट I D तयार करण्यात आले. दोन बूथवरील C C T V footage जाणून या सगळ्या डिलीट केले गेलेत, म्हणजे पुरावा नष्ट झाला आहे. आणि मग प्रश्न आहे, कोण करतंय हे? राहुल गांधींचं उत्तर, भाजप आणि निवडणूक आयोग. भाजपनं निवडणूक आयोगाला आपला हात बनवलाय. त्यांच्या नेत्यांचं उत्तर प्रदेशात मतदान केलं आणि हरियाणातही. हे शक्य आहे का, असा सवाल राहुल गांधींनी केला. पत्रकारांनी विचारलं, पुरावे आहेत का? राहुल गांधी म्हणाले, शंभर टक्के पुरावे माझ्याकडे आहेत, मी ते लोकांसमोर मांडणारच. तेवढ्याच स्क्रीनवर दाखवलं गेलं हरियाणाचे मुख्यमंत्री नायब सिंग सैनी यांचा व्हिडिओ. त्या व्हिडिओमध्ये सैनी म्हणतात, आम्ही एकतर्फी विजय मिळवलाय, सगळी व्यवस्था आमच्या हातात होती. आणि हे म्हणतानाचे ते स्मितहास्य देतात. राहुल गांधी म्हणाले, बघा बरं, हे हसू हे सगळं काही सांगतंय. मित्रांनो, इथं एक प्रश्न फक्त राज्याचा नाही, इथं प्रश्न आहे लोकशाहीवरचा विश्वास टिकेल का? जर मतदान पेटीवरच संशय आला तर जनता कुणावर विश्वास ठेवणार? राहुल गांधींचं म्हणणं असं आहे, ही फसवणूक फक्त हरियाणात नाही तर देशभर ठरवून केली गेली. म्हणजे हा एक संघटित पद्धतशीर डाव होता, ज्यात बनावट ओळखी, बनावट I D, बनावट चेहरे सगळं आधीच आखून ठेवण्यात आलेलं होतं. कल्पना करा, ब्राझीलची एक मुलगी, ती भारताची नागरिक नाही, ती हरियाणात बावीस वेळा मतदान करते, तेही वेगवेगळ्या नावानं, कधी सरस्वती, कधी लक्ष्मी, कधी विमला, आणि सगळ्या मतदान यादीमध्ये तिचा फोटो. ही गोष्ट ऐकताना जरा फिल्मसारखी वाटते, पण राहुल गांधींचं म्हणणं आहे ही खरी आहे, आमच्याकडे सगळे पुरावे आहेत. मित्रांनो, हे प्रकरण फक्त मतचोरीचं नाही, हे प्रकरण आहे विश्वास तुटण्याचं.
कारण निवडणूक आयोग हा संस्थेचा आत्मा आहे. तोच जर झुकला तर लोकशाहीचा किल्ला कोसळतो. राहुल गांधींचा आरोप आहे, भाजप निवडणूक आयोगाला वापरत आहे, तिथं काम करणारे अधिकारी पक्षीय दबावाखाली आहेत. याचवेळी त्यांनी आणखी एक व्हिडिओ दाखवला ज्यात काही मतदार म्हणतात, आमचं नाव यादीत नाही पण दुसऱ्या नावानं आमचं मत टाकलं गेलं. हे ऐकून राहुल गांधींचा आवाज थरथरला. ते म्हणाले, ही निवडणूक नाही, ही जनतेच्या मतांवरची लूट आहे. मित्रांनो, विचार करा, एक मत म्हणजे एका नागरिकाचा आवाज, आणि जेव्हा तोच आवाज कोणीतरी दुसरा म्हणून वापरतो तेव्हा ती फक्त फसवणूक नाही, ती लोकशाहीची हत्या आहे. राहुल गांधी म्हणाले, कर्नाटकसारखा प्रकार इथंही घडला. एका ठिकाणाहून ठरवलेलं ऑपरेशन ज्यात तंत्रज्ञान, पैसा आणि राजकीय शक्ती वापरली गेली. तेव्हा पत्रकारांनी विचारलं, मग पुढं काय? राहुल गांधी म्हणाले, जनतेसमोर सगळं मांडणार, ही फसवणूक उघड करणार, ज्यांनी मतदान चोरी केली त्यांना जनतेसमोर आणणार. मित्रांनो, लोकशाही म्हणजे फक्त मतदान नाही तर तो विश्वास आहे, आणि जर तोच विश्वास ढासळला तर संपूर्ण प्रणाली कोसळते. राहुल गांधींचे आरोप खरे की खोटे ही वेळ सांगेल, पण एक गोष्ट नक्की, जनतेत आता प्रश्न निर्माण झालाय, आपलं मत खरंच आपल्या नावावर जातंय का? आपल्या बोटावरची शाई खऱ्या लोकशाही लोकशाहीचं चिन्ह आहे का? ही कहाणी अजून संपलेली नाही. हे फक्त पहिलं पान आहे एका मोठ्या संघर्षाचं. एक बाजू म्हणते आमचं सरकार आहे, तर दुसरं बाजू म्हणते आमचं सत्य आहे. आणि मित्रांनो, जेव्हा सत्तेला आणि सत्याला भिडावं लागतं तेव्हा लोकशाहीला स्वतःचा आरसा दाखवावा लागतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.